आज संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीच्या मंडळ अध्यक्षांच्या निवडीच्या घोषणा झाल्या आहेत. भारतीय जनता पार्टीचं एक जानेवारीपासून संघटन पर्व पुढील तीन वर्षाकरता संघटनेच्या रचनेमध्ये निवड प्रक्रिया राबवायची होती. त्यामध्ये सदस्य नोंदणी ऑनलाईन सदस्य नोंदणीपासून सुरू झालं. एक जानेवारीपासून कार्यकर्त्यांनी ऑनलाईन सदस्य नोंदणी केली. वर्धा जिल्ह्यामध्ये दोन लाख अठ्ठावीस हजार ऑनलाईन सदस्य कार्यकर्त्यांनी नोंदवले, दहा हजार ऑफलाईन सदस्य नोंदवले. चौदाशे त्रेचाळीस बूथवर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या संघटन पर्वामध्ये काम केलं. याच्यामध्ये चौदाशे त्रेचाळीस बूथांमध्ये जवळपास सातशे बूथ समितीची निवड प्रक्रिया या जिल्ह्यामध्ये पूर्ण झाली आणि त्यानंतर मंडळ अध्यक्षांच्या निवडीचा कार्यक्रम पक्षाच्या वतीने घेण्यात आला. तेरा एप्रिल आणि पंधरा एप्रिल या दोन दिवसात या जिल्ह्यातील एकोणवीस मंडळामध्ये जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांना निवडणूक अधिकारी म्हणून डेप्यूट करून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचं मत जाणून घेऊन पुढच्या तीन वर्षाकरता त्या मंडळाच्या अध्यक्षाचा करता मत जाणून घेण्यात आलं. आणि या सगळ्या निवड प्रक्रियेचा जे काही त्या ठिकाणी मतं आली ती मतं मुंबई येथे सतरा एप्रिलला कोर जिल्ह्याचा कोर ग्रुप आणि प्रदेश भारतीय जनता पार्टीचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण असेल, राष्ट्रीय सचिव अरुण सिंगजी यांच्या समोर जिल्ह्याच्या कोर ग्रुपच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी मेरिटच्या आधारावर त्या ठिकाणी मंडळ अध्यक्षांच्या निवडीची प्रक्रिया झाली आणि ही निवड प्रक्रिया आज प्रदेशाकडनं आलेले जे नाव आहे त्याची आज एकाच दिवशी संपूर्ण जिल्ह्यातल्या सतराही मंडळामध्ये आज निवड प्रक्रिया या ठिकाणी आटोपली आहे. आज या ठिकाणी वर्धा शहर मंडळाच्या अध्यक्षाची प्रक्रिया काही वेळा वेळापूर्वी या ठिकाणी संपन्न झाली. त्या किशोरजी दिघे या ठिकाणी निवडणूक अधिकारी म्हणून त्यांनी या मंडळाचं काम केलं होतं आणि त्यांनी या ठिकाणी आज अध्यक्षांची घोषणा केली आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीमुळे वातावरण पुढच्या काळामध्ये राहणार आहे, कारण आमच्या पक्षाने पस्तीस ते पंचेचाळीस वयोगटातील तरुणांना यावेळेस मंडळ अध्यक्षाच्या अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली आहे. सोबतच महिलांना सुद्धा प्रतिनिधित्व या मंडळ अध्यक्षामध्ये दिलं आहे. एस सी असेल, एस टी असेल यांना सुद्धा या जिल्ह्यामध्ये यावेळेस मंडळ अध्यक्ष म्हणून प्रतिनिधित्व दिलं आहे. पुढच्या काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकरता आमचा पक्ष पूर्ण ताकदीनिशी तयार आहे आणि शंभर टक्के यश या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मिळेल असा मला विश्वास आहे. यामध्ये मंडळ अध्यक्ष जे आहे त्यांच्या निवडीमध्ये वर्धा शहर मंडळाकरता निलेश गिटे यांची आज या ठिकाणी निवड झाली आहे. त्याचबरोबर या वर्धा विधानसभेतील पवनार मंडळाकरता नितीन कवाडे यांची या ठिकाणी निवड झाली आहे. त्याचबरोबर सावंगी मेघे जे आमचं मंडळ आहे त्या मंडळाकरता सचिन चन्ने यांची या ठिकाणी निवड झाली आहे. सेलू मंडळाकरता प्रफुल्ल खोडे यांची या ठिकाणी निवड झाली आहे. त्याचबरोबर हिंगणघाट शहर मंडळाकरता या ठिकाणी भूषणजी पिसे यांची त्या ठिकाणी निवड झाली आहे. हिंगणघाट ग्रामीण याच्याकरता विनोदजी विटाळे यांची निवड झाली आहे. त्याचबरोबर समुद्रपूर ग्रामीण करता हेमंत छत्रपती राऊत यांची निवड झाली आहे. त्याचबरोबर समुद्रपूर हमदापूर जे आमचं मंडळ आहे त्याकरता शेषराव तुळणकर यांची या ठिकाणी निवड झाली आहे. त्याचबरोबर आर्वी शहर मंडळाकरता राहुल गोडबोले यांची निवड झाली आहे. आर्वी ग्रामीण करता राजेंद्र ठाकरे, आष्टी करता सचिन होले, कारंजा ग्रामीण करता चक्रधर डोंगरे डोंगरे कारंजा करता कारंजा ग्रामीण करता चक्रधर डोंगरे, देवळी ग्रामीण करता स्वप्नील खडसे, पुलगाव शहराकरता प्रशांत इंगोले, नाचनगाव करता सौ जयश्री मुकदम, अल्लीपूर कानगाव वायगाव या मंडळाकरता निलेश किटकुले आणि एवढ्या मंडळाच्या घोषणा या ठिकाणी आज सतरा मंडळाच्या घोषणा अध्यक्षांच्या घोषणा या ठिकाणी झाल्या आहेत. या आज झालेल्या सर्व मंडळ अध्यक्षांच्या ज्या मंडळ अध्यक्षांच्या आज अध्यक्ष म्हणून घोषणा झाल्या आहे त्यांना मी त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीकरता खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो.